तर ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होत आहे. मुख्यमंत्री शिंदे हे आळंदी वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. ज्ञानोबा माऊलींची पालखी ही पंढरपूरकडे प्रस्थान करते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या वारीमध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. विठुनामाच्या गजरात ज्ञानोबांची पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ झालेली आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या वारीमध्ये सहभागी झाले. त्यांनी फुगडी देखील खेळलेली आहे.
इंद्रायणी नदीचं प्रदूषण मुक्त करणार हे ध्येय, हे वचन मी दिलेलं आहे आणि त्याचं काम सुरू झालेलं आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आळंदीमध्ये ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे फुगडी देखील खेळले आणि माऊलींची पालखी आता पंढरपूरकडे मार्गस्थ झालेली आहे. आजचा मुक्काम हा आळंदीमध्येच त्यांच्या आजोळी आहे. विठुरायाच्या भेटीसाठी आस असलेले हे सर्व वारकरी या पालखीसोबत पंढरपूरकडे मार्गस्थ झालेत.